2 वरती रामाणी बावड्या शिवाय, 3 वरती वडगावकरांचा शंकर आहे, 4 वरती सूर्या आणि बुलट आहे, 5 वरती मन्याबाई, 6 वरती सोनकसवाडीकरांचा पोपटराव. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या या 6 गाडी आहेत. लढत होणार आणि ज्या लढतीची आपण आतुरतेने खरोखर वाट पाहताय अशी डोळ्याचं पारणं फेडणारी 6 गाड्यांच्यात या सेमीमध्ये लढत आहे. भैया टाक टाका, भैया गुणवरेकर. या या कोपऱ्यातले मागे या, तिकडला अँगल सुद्धा क्लिअर झाला पाहिजे, कॅमेराला कोणत्या प्रकारची अडचण आली नाही पाहिजे, कारण किती क्लिअर आणि किती स्पष्ट आणि किती वेळा बघितलं तरी मालकांचं मन भरत नाही. ते म्हणतात आमच्या यानं बघा, मोबाईल बघायला लागतो परत. त्यामुळे लक्षात घ्या, निकाल रेषा पूर्ण मोकळी ठेवा. पात्र केली योगायोग आहे, नाहीतर वाढदिवस बऱ्याच जणांचे असतात, नियोजन करतात परंतु प्रत्येक वेळा नियोजन सक्सेस होत नाही, पण ड्रायव्हरने आज करून धावलं. सोडा सेमी 3 सोडा. या ना थोडे माग माग करून आनंद घ्या. मागे सेमी फायनल 4 वाले सज्ज व्हा, मागे सेमी फायनल 4 वाले आपण सज्ज व्हा. भैया पोचला खाली.
कारण सेमी आहे आणि सेमीला पाठोपाठ गाड्या असल्यामुळं सगळे सेमी एकत्र खाली गेल्यामुळं ड्रायव्हर वरून परत खाली जातोय आणि मग गाडी बसून गाडी मारतोय, वेळ होतोय. बापू 3 मागे ठेवा, आता 4 सोडा.
माग तिकडे.
हा, ज्यांचा टांगा मोडलाय त्यांनी टांग्याची व्यवस्था करा. चौथा सोडा. सेमी फायनल 4 राऊंड घ्या. अर्जुन तुषार भैया धायगुडे पारेगाव. 4 वरती फिरंगाई माता असून विशाल शेठ जगताप कुरकुंभ. 5 वरती एकवीरा असून डबल महाराज. 4 वाले गाड्या लावून घ्या. 4 वाले 4 मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. 4 मध्ये सुद्धा 6 गाड्या आहेत आणि 6 गाड्यांच्या मध्ये लढत आहे. हा पुढे आलेले मागे या. पंच कमिटी काय सांगतेत बघा. बाहेर या. बिल्डिंग लावलेले या, मागे या. हा बिल्डिंग लावलेला या ठिकाणी बैलगाडी मालक सूचना आहे. पंच सांगतायत त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही, आपण मागे नाही आला तर या मागे या. आणि 1 नंबर तास पुढे आलेले आपली पण एक प्रकारची फिल्डिंगच वाटते. या या मागे या, या थोडं मागे या. सेमी फायनल 4 पाठोपाठ 5.
बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना कर्जत तालुका तालुका अध्यक्ष आदरणीय सचिन भैया सोनमाळी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर नवीन फाटी बेनवडी तालुका कर्जत जिल्हा अहमदनगर राशीन कर्जत रोडवर मैदान आहे. आमदार केसरी सण 2024. प्रथम 1,11,111, द्वितीय 91,000, तृतीय 71,000, चतुर्थ 51,000, 45,000, सहावा 31,000, सातवा 21,000 आणि आठवा क्रमांक 11,000. त्याचबरोबर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना आकर्षक असं सन्मान चिन्ह आणि या मैदानाची नोंद ही ऑनलाईन होणार आहे. दिनांक लक्षात घ्या, शुक्रवार 13 सप्टेंबर. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्या. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा हा रणसंग्राम. निमित्त युगेंद्र दादा पवार केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल डोळ्याचं पारणं फेडणारा सुद्धा कळस पण आलाय. बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. चला हो, मैदान मोकळं करा. हयाजभाई सय्यद आपण जरा स्टेज या. बैलगाडी मालक आपल्याला खुशखबर आहे. आदरणीय पोपट तात्या तावरे माजी संचालक सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आणि उपसरपंच ग्रामपंचायत मोरगाव आदरणीय गणेश अण्णा तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली अजित दादा केसरी भव्य आणि दिव्य आदत बैल मैदान शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर. प्रथम 1 लाख, द्वितीय 71,000, तृतीय 41,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावा 15,000 आणि सातवा क्रमांक 11,000. त्याचबरोबर सातवी बैलगाडी मालकांना मानाच्या 2 ढाली शरीर शुक्रवार असं सांगा.
आयातभाई सय्यद, आपण जरा स्टेजकडे या.
3-5.
सेमीफायनल 4 चा निकाल, निकाल आणि निकाल. 4 चा निकाल. या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक 3 मधून बैलगाडी स्वामी समर्थ प्रसन्न अर्जुन तुषार भैया धायगुडे पाडेगाव आणि तास क्रमांक 5 मधून बैलगाडी आई एकविरा प्रसन्न डबल महाराष्ट्र केसरी सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकांनी आपसमध्ये संगनमत करायचं आणि या ठिकाणी पटकन येऊन सांगायचं. दोन्ही बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, आपसमध्ये संगनमत करा. अयाजभाई सय्यद, संग्राम ग्रुप निरेकर, आपण या ठिकाणी स्टेजकडे या.